एकीकडे लाडकी बहीण योजना काढते आहे आणि एकीकडे दाजीला भूमिहीन करत आहे. हा कोणता सरकारचा नियम आहे?
आणि मुख्यमंत्री महोदय यांना मला परत एक सांगायचं आहे, सत्ताधारी जे आहेत, भाजप असेल, शिंदे गट असेल, यांनी सुद्धा या महामार्गाला विरोध दर्शवलेला आहे. सत्ताधारी आंदोलन करीत आहेत, विरोधकही आंदोलन करीत आहेत, मग नेमकं घोडा अडलं कुठं?
बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा ते शेगाव हा एकशे नऊ किलोमीटरचा भक्तिमार्ग तयार होत आहे. या भक्तिमार्गाला जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी विरोध केला आहे आणि मार्ग रद्द करावा अशी मागणी देखील शेतकऱ्यांनी केली असून बाधित शेतकऱ्यांनी चिखलीतील खामगाव चौफुलीवर रास्ता रोको आंदोलन केले आहे. यावेळी एक तास वाहतूक थांबविण्यात आली आहे. या आंदोलनाला शेकडो शेतकरी सहभागी झाले आहेत. तर या आंदोलनात बाधित शेतकरी महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला आहे. न्याय हक्कासाठी आम्ही आज रस्त्यावर उतरलो आहे. भक्तिमार्ग रद्द झाला पाहिजे ही प्रमुख मागणी बाधित शेतकरी महिलांनी केली आहे. तर एकीकडे राज्यामध्ये लाडकी बहीण योजना आणत आहे, तर दुसरीकडे दाजीला भूमिहीन करत असल्याचा आरोप बाधित शेतकरी महिलांनी केला आहे.
शेगाव भक्ती महामार्ग रद्द करावा यासाठी गेल्या दोन ते तीन महिन्यापासून शेतकरी हा महामार्ग झाला नाही पाहिजे यासाठी सातत्याने विरोध दर्शवित आहेत. काल परवा अधिवेशन झालं आणि मुख्यमंत्री महोदय यांनी सांगितलं की शेतकऱ्यांचा जर विरोध असला तर आम्ही हा रस्ता करणार नाही. मला मुख्यमंत्री महोदय यांना एकच सांगायचं आहे की हे शेतकरी सातत्याने गेल्या तीन महिन्यापासून आंदोलन करत आहेत. आजही शेतकरी रस्त्यावर उतरले, आज शेतकरी रास्ता रोको करीत आहेत. हे कुठल्याही पक्षाचे नाहीत, सर्व शेतकरी ज्या शेतकऱ्यांची जमीन या महामार्गात जाणार आहेत हे शेतकरी हे आहेत. म्हणून मला मुख्यमंत्री महोदय यांना एकच सांगायचं आहे की शेतकऱ्यांचा तीव्र विरोध या महामार्गाला आहे, त्यामुळे हा महामार्ग तात्काळ रद्द झाला पाहिजे ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. आणि मुख्यमंत्री महोदय यांना मला परत एक सांगायचं आहे, सत्ताधारी जे आहेत, भाजप असेल, शिंदे गट असेल, यांनी सुद्धा या महामार्गाला विरोध दर्शवलेला आहे. सत्ताधारी आंदोलन करीत आहेत, विरोधकही आंदोलन करीत आहेत, मग नेमकं घोडा अडलं कुठं? माझं या शासनकर्त्यांना एकच विनंती आहे की शेतकऱ्यांचा विरोध या महामार्गाला आहे आणि हा महामार्ग तात्काळ रद्द झाला पाहिजे ही आमची प्रामुख्याने मागणी आहे.
सिंदखेड राजा ते शेगाव हा एकशे नऊ किलोमीटरचा भक्ती मार्ग महाराष्ट्र राज्य करू पाहत आहे आणि यासाठी प्रचंड प्रमाणात सुपीक जमीन चिखली तालुका, सिंदखेड राजा तालुक्यातली अधिग्रहित होणार आहे आणि या पाच सहा तालुक्यामधून जी हा मार्ग जातोय त्या सर्व शेतकऱ्यांचा या भक्ती मार्गाला विरोध आहे. कारण पिढ्यानपिढ्या कसलेली जमीन, आई वडिलांची बापदाद्यापासून सुरू असलेली सुपीक जमीन शासन अधिग्रहित करताय आणि त्यामध्ये प्रचंड विरोध इथल्या आमच्या शेतकरी बांधवांचा असल्यामुळं हा भक्ती मार्ग रद्द झाला पाहिजे. विविध मार्ग सिंदखेड राजा शेगाव जाण्यासाठी असताना या एकशे नऊ किलोमीटरचा भक्ती मार्ग करण्याची कुठलीही गरज शासनाला नाही आहे आणि या सगळ्या जनतेची भावना असल्यामुळं आज सर्व शेतकरी बांधव आम्ही रस्त्यावरती येऊन या भक्ती मार्गाला विरोध करण्यासाठी आज एकवटलेलो आहोत.
सो वंदना मधुकर सपकाळ. आज आमच्या न्याय हक्कासाठी आम्ही इथे रोडवर आलेलो आहे. आम्ही आज आमच्या जीवाची पर्वाही न करता आम्ही इथेच थांबणार आहे जोपर्यंत आम्हाला सरकार न्याय देत नाही. एकीकडे लाडकी बहीण योजना काढते आहे आणि एकीकडे दाजीला भूमिहीन करत आहे. हा कोणता सरकारचा नियम आहे? सरकारने आमचा या नियमाचा विचार करावा आणि सरकारने आम्हाला हा रोडची गरज नसतानाही, पर्यायी रोड असताना आम्हाला विनाकारण बेजार करू नाही. सरकारने सरकारना माझी हात जोडून पाया पडून एक शेतकरी महिला आणि बंधू भगिनी सर्वांची विनंती आहे, सरकारने आमची याची नोंद घ्यावी.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.